प्रेमाने बोला धन्यरंकारजी एवं रामकृष्ण हरी. या आध्यात्मिक जागृती चॅनलवरती जर नवीन श्रोते मंडळी असतील तर त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. त्यांना विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि जर तुम्हाला लाईक करताना खालती हाईपचं बटन आलं तर ते सुद्धा दाबायला विसरू नका, कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, मला एका सदग्रस्तांनी काल सुंदर प्रश्न विचारला की महाराज, आज संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशनचा एवढा गाजावाजा आहे की चांगल्या चांगल्या ॲक्टिव्हिटीज त्यांच्या सेवेतून पाहायला मिळतात. अशी काय खासियत आहे की लोकांना वाटतं की संत निरंकारी मिशनशी जुडलं पाहिजे, त्यांचं ज्ञान काय आहे ते पाहिलं पाहिजे, अशी तहान भूक निर्माण होते. संत निरंकारी मिशनबद्दल विचार करायला, खरं तर निरंकारी मिशन माणसाला विचार करायला भाग पाडतं, अशी काय विशेषता आहे? तेव्हा त्यांना म्हटलं की अनेक पंथ, अनेक संस्था देवाविषयी सांगताय की देव असा आहे, देव तसा आहे, पण नेमका कसा आहे हे शंभर टक्के आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं देवालाच दाखवणारं, देव कसा आहे हे सांगणारं मिशन म्हणजे संत निरंकारी मिशन आहे. ऐका ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान पाहावे आपणाशी आपण, तया नाव बोली जे ज्ञान, हे सांगणारं मिशन म्हणजे संत निरंकारी मिशन आहे. म्हणून समर्थांनी ठणकावून सांगितलं की जयास वाटे देव पाहावा, जयास वाटे देव पाहावा तुळजापूरला जावा, जयास वाटे देव पाहावा गाणगापूरला जावा, जयास वाटे देव पाहावा अजून कुठल्या पूरला जावा, असं सांगितलं का? जयास वाटे देव पाहावा त्याने सत्संग धरावा. सत्संगाविना देवादी देव पाविजेत नाही. तुम्हाला जर व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त करायचा असेल तर आध्यात्मिक गुरुला शरण जाऊन खरं तर सत्संग हाच मार्ग आहे. आणि आज संत निरंकारी मिशन दावा करतं की तुम्ही आत्मप्रचिती, गुरुप्रचिती आणि शास्त्रप्रचितीनुसार जर ज्ञान असेल, तो ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचा बोध असेल तर घ्या, अन्यथा घेऊ नका. आमचं म्हणणंच हे आहे की बाप दाखवा नाहीतर श्राद्ध घाला.
या विश्वाचा बाप तुम्ही तर दाखवा, नाहीतर आम्ही दाखवतो. तो ज्ञानाचा बोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म, ज्ञानाची खून खरं तर आज संत निरंकारी मिशन दाखवतं. ही सर्वात मोठी विशेषता संत निरंकारी मिशनची आहे. आम्ही आयुष्यभर आजोबांपासून पंजोबांपासून आमच्यापर्यंत हरिपाठामध्ये म्हणत आलो की मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. बोध या शब्दाखाली अंडरलाईन करा जरा. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहिनी प्रती. बघा, गोरक्षनाथांनी गहिनीनाथांना ज्ञान दिलं. गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार. गहिनीनाथांनी तो प्रसाद, प्र म्हणजे प्रत्यक्ष, सा म्हणजे साक्षात आणि द म्हणजे दर्शन ईश्वराचं, ते ब्रह्मज्ञान दिलं. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, दातार म्हणजे ईश्वर परमात्मा निराकार. गहिनीनाथांनी तो प्रसाद निवृत्तीरायांना दिला. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञान देवा सार चोजविले. आणि निवृत्तीरायांनी ते सार, ते शाश्वत ज्ञान हे खरं तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींना समजावून सांगितलं. आज तोच शुभ संदेश संत निरंकारी मिशन संपूर्ण विश्वाला देताना दिसतंय. निरंकारी मिशनचं एवढंच म्हणणं आहे, निराकार या प्रभुला जाना जो जगती व्यापक आहे, याची सारी सृष्टी आहे, हा सृष्टी स्थापक आहे. शस्त्र न याला कापू शकले, हवा न याला सुकू शके, पाण्याचा परिणाम न यावर, अग्नी न याला जाळू शके. आणि हीच देवाची परिभाषा भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितली. नैनम छेदंती शस्त्रांनी, ज्याला शस्त्र काटू शकत नाही. नैनम दहती पावका, ज्याला अग्नी जाळू शकत नाही. न चयन क्लेद यंत्यापो, ज्याला पाणी भिजवू शकत नाही. न शोषयती मारुता, ज्याला हवा सुकू शकत नाही. तीच परिभाषा वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी खरं तर भावार्थ दीपिकेमध्ये म्हणजेच ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय नंबर दोन मध्ये सांगताना पंचेचाळीस पासूनची पुढची पदं लिहिली आणि त्या पदामध्ये लिहिलं की हा अनादि नित्य सिद्धू निरुपाधी विशदू म्हणून शस्त्राधिकी छेदू न घडे यया, हा प्रलय योधके नापलवे अग्निदाहो न संभवे एत महाशोषू न प्रभवे. मारुताचा हे समजलं नसेल तर दासबोध उघडा. दासबोधमध्ये पण ब्रह्मपावन म्हणून प्रकरण आहे, त्यामध्ये पण सोळा आणि सतरा नंबरची ओवी पद आहे. आणि तिथे समर्थ म्हणतात दासबोधमध्ये की जे शस्त्रे तोडिता तुटेना, जे पावके जाळीता जळेना, कालविता कालवेना आपे करुनी, जे वायूचेनी उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना दडेना परब्रह्म ते. ज्याला घडवूही शकत नाही, लपवूही शकत नाही, बनवूही शकत नाही, असं ते परब्रह्म, त्याला जाणून भक्ती करा. म्हणून समर्थ म्हणतात आधी देवाशी ओळखावे, मग त्याशी अन्योन्य भावे भजावे, अखंडची ध्यान धरावे सर्वोत्तमाचे. आज निरंकारी मिशन तेच सांगते. आणि ॲक्टिव्हिटीजचं जर म्हणाल तर निरंकारी मिशन रक्तदान शिबिरामध्ये जगामध्ये पहिल्या नंबरवरती येतं आहे, ब्लड डोनेशनमध्ये. खरं तर निरंकारी मिशनचा शुभ संदेश, मिशन म्हणजे काय तर ध्येय. निरंकारी मिशन एक ध्येय आहे, ते ध्येय असं की विश्वबंधुत्व आणि मानव एकता. आता विश्वबंधुत्व आणि मानव एकता अशीच येत नाही आहे. पहिलं मनुष्याला कळलं पाहिजे आध्यात्मिक जागृता जागृतीच्या माध्यमातून की मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मग मला नेमकं कुठं जायचं आहे, याचा बोध, याचा इशारा, याचं वर्म समजल्यानंतर खरं तर मनुष्य एकमेकाशी प्रेमानं राहायला लागतो, प्रेमाने बोलायला लागतो. आणि ती आध्यात्मिक जागृती झाल्यानंतर निरंकारी मिशन शिकवतं की धर्म खरा हा मानवतेचा, सर्वांवरती प्रेम करा, आहोत आपण मानव सारे, अहो मानवासारखा व्यवहार करा. आज निरंकारी मिशनची ही खासियत आहे की एका सद्ग्रस्ताने मला विचारलं की मी एका आमच्या निरंकारी महात्मांबरोबर पाहायला गेलतो समागम, तिथलं डिसिप्लिन, तिथली शिस्त पाहून एवढं आश्चर्य वाटलं की जे काम काठी घेऊन पोलिसांना जमत नाही ते काम सेवादल हात जोडून कसं काय करू शकतात. तेव्हा त्यांना म्हटलं की निरंकारी मिशनची हीच तर खासियत आहे. तिथे कोणी अधिकारी नसतो, जो असतो तो अधिकारी असा असतो, आधी केलं आणि मग जगाला सांगितलं, अशा पद्धतीने तो अधिकारीच पहिला सेवाधर असतो, सेवादार असतो, गुरुशीख असतो. तिथे ना कोणी मोठा असतो ना छोटा असतो, फक्त प्रत्येकजण हा संत असतो आणि महान असतो, प्रत्येकजण सद्गुरू स्वरूप असतो. या नजरेनं तिथं पाहिलं जातं. तिथे प्रत्येकाला पाहताना प्रत्येकाची नजर अशी असते, जिंदगी की हर शाम अब मुझे सुबह मालूम होती है, जब से देखा है तुझको दिल की नज़रों से, हर शक्ल अब मुझे तेरी सूरत मालूम होती है.
कुणाची? सद्गुरूची. प्रत्येकामध्ये सद्गुरूचं रूप पाहिलं जातं. आणि दुसरी विशेषता म्हणजे तिथे कोणताही अधिकारी नसतो. तिथे प्रत्येकजण हा गुरुशिख असतो आणि स्वतःला खरं तर तिथे समर्पित केलेलं असतं. तिथे शिकवण आहे, सजदे भी कर दूँ शिकवे भी कर दूँ, ये भक्ति का दस्तूर नहीं, भक्ति नाम है समर्पण का, भक्ति में शर्ते मंजूर नहीं. तिथे क्वांटिटीला महत्त्व नाही, तिथे क्वालिटीला महत्त्व आहे. तिथे तुमच्याकडं असणाऱ्या प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालतेला महत्त्व आहे. तिथे अधिकारी पण जेव्हा निर्णय घेतात ना, तेव्हा खरं तर कोण गडगंज पैसेवाला आहे हे पाहत नाही, कोण गाडीतून मला फिरवतायत हे पाहत नाही, कोण मला हॉटेलमध्ये घेऊन जातंय हेही पाहत नाहीत. तिथे फक्त आणि फक्त तुमच्यामध्ये असणारा भाव पाहिला जातो, तुमच्यामध्ये असणारी प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता, दिव्य गुणाची विशेषता पाहिली जाते आणि मगच तुम्हाला सेवा सुपूर्द केली जाते. तिथे कोणावरतीही अन्याय होत नाही. आणि विशेष म्हणजे संत निरंकारी मिशन मध्ये असणाऱ्या अनुयायींचा जर तुम्ही मोबाईल चेक केला तर कुणाच्याही मोबाईलमध्ये कोणताही ब्रह्मज्ञानी महात्मा हा ब्लॉक नसेल याची खात्री मी देतो. कारण कारण प्रत्येकाला ज्ञान झालेलं असतं की एका ब्रह्मज्ञानी महात्म्याला ब्लॉक करणं म्हणजे साक्षात सद्गुरूला ब्लॉक केल्यासारखं आहे. आणि हे ज्ञान त्यांना असल्यामुळं कोणताही महात्मा कोणत्याही महात्म्याला मोबाईलमध्ये ब्लॉक करताना दिसत नाही. आणि जर एखाद्यानं केलं असेल तर खरं तर त्याला ज्ञानच समजलेलं असणार नाही आहे. ज्ञान जर समजलं तर प्रत्येक कणाकणामध्ये, पानाफुलामध्ये, प्रत्येक महात्म्यामध्ये, प्रत्येक वस्तूमध्ये निराकाराचं रूप त्याला दिसतं. आणि कोणालाही ब्लॉक करणं म्हणजे निराकाराला ब्लॉक करणं, सद्गुरू स्वरूप महात्म्याला ब्लॉक करणं, एखाद्या ब्रह्मज्ञानी महात्म्याला ब्लॉक करणं म्हणजेच निराकाराला ब्लॉक करणं, सद्गुरूला ब्लॉक करणं, असा त्याचा अर्थ सरळ सरळ होतो. कारण त्याला ज्ञान समजलेलं असतं म्हणून तो कोणालाही ब्लॉक करत नाही आहे. ही वस्तुस्थिती संत निरंकारी मिशनची आहे बाबांनी. म्हणून आज जगामध्ये संत निरंकारी मिशनचा गाजावाजा आहे. संत निरंकारी मिशन जगाला माणसाशी माणूस जोडण्याचं कार्य करतं. म्हणून जाता जाता मिशनच्या सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी यांच्यासाठी एवढंच म्हणेन की मज माणूस द्या, मज माणूस द्या म्हणून देव भीक मागताना दिसला. स्वार्थापोटी अज्ञानाने माणसातील माणूस हरवला आणि माणुसकी शोधताना देव मज दिसला, माणुसकी शोधताना देव मज दिसला. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.